नमस्कार. तुम्ही माझे व्लॉग्स किंवा व्हेज ऑथेंटिकमध्ये ज्या रेसिपीज बघता त्या तुम्हाला नक्कीच आवडत असतील, तर त्याचं एक सिक्रेट आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फेरॉलची कास्ट आयर्नची भांडी, ज्याच्यामुळे माझ्या रेसिपीज इतक्या छान होतात. फेरॉलची ही कास्ट आयर्नची कढई तुम्ही माझ्या बऱ्याच रेसिपीजमध्ये बघता किंवा बऱ्याचदा किंवा नेहमीच तुम्ही हा चपातीचा तवासुद्धा माझ्या रेसिपीजमध्ये पाहत असाल.
आता मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही सगळी ऑलमोस्ट सगळी भांडी रोज वापरता, तुम्हाला वापरताना कसं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं, ही भांडी सीझनिंग करावी लागत नाही. दुसरी गोष्ट, पदार्थ चिकटत नाही. तिसरी गोष्ट, पदार्थ अतिशय मस्त होतो आणि वापरायला अतिशय सोपी आहे. तुमच्या निरोगी आरोग्यासाठी फेरॉलच्या कास्ट आयर्नच्या भांड्यांमध्ये गुंतवणूक करा.